महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, मदतनीस व अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. काय आहे शासन निर्णय पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका, मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात क्रमांक 3 येथील दिनांक 2/2023 रोजीच्या शासन निर्णय कारवाई करताना पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/2023 अनुनय परिच्छेद नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी सेविका मदतनीस दिनांक 1/8/2000 पूर्वी नियुक्त झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करता दिनांक 2/2023 पूर्वीच्या शासन निर्णय नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 रोजी व नंतर नियुक्त झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2023 रोजीच्या शासन निर्णय नमूद केल्याप्रमाणे इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे ही अट विचारात घ्यावी. त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 3 दिनांक 2/2/23 रोजी शासन निर्णयात परिच्छेद क्रमांक 2 येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/2023 मधील तरतूद पाहू शकता. या शासन निर्णय करण्यात येत असलेली सुधारित तरतूद. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या WW Maharashtra government in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशान्वये वीरा ठाकूर.